देगलू नगर प्रभा सिंदे सविता देगलूर नगर परिषद निवडणूक प्रचाराच्या शेवटच्या दिवशी प्रभाग क्रमांक पाचचे शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार सविता चप्पलवार यांनी देगलूर शहराच्या मुख्य रस्त्याने भव्य अशी रॅली काढून शक्ती प्रदर्शन केले सविता चप्पलवार यांना प्रभाग क्रमांक पाचमध्ये मतदारांचा चांगला प्रतिसाद असून त्या या निवडणुकीत विजयी होऊन बाजी मारतील अशी चर्चाही होत आहेत ठिकाणी नगराध्यक्षांनी शिवकामे केलेले आहे आणि निवडणुकीचा आजाराचा शेवटचा दिवस आहे त्या अनुषंगाने जिल्ह्यामध्ये सर्वत्र आमचे चारी आमदार जिल्हाप्रमुख शिवसेनेचे सर्व पदाधिकारी अतिशय ताकदीने या ठिकाणी कामाला लागलेले आहेत प्रचाराचा शेवटचा दिवस जरी असला तर प्रचार अतिशय उत्साहामध्ये या ठिकाणी होत आहे शिवसैनिकांमध्ये उत्साहाचं वातावरण आहे मतदार मतदार मतदारांमध्ये उत्साहाचं वातावरण आहे एक खात्री आहे की जिल्ह्यामध्ये शिवसेना एक नंबरचा पक्ष राहील अशी अपेक्षा आहेत आज मुखेडेमध्ये आमच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार नाही काही लेगलूर नगराध्यक्षाच्या उमेदवार आमच्या श्री पाळू काब्जे यांच्या प्रचारावरती या ठिकाणी आता आम्ही पाहत आहे तर या ठिकाणी शिवसैनिक आणि लोकांची गर्दी आहे आणि चांगला माहोल खेळ या ठिकाणी आहे लेंगलूर या ठिकाणी आहे आणि मला खात्री आहे की देगलूरमध्ये शिवसेनेचा नगर अध्यक्ष आणि नगरसेवक या ठिकाणी निवडून येतील आणि लोकांची जे काही भूमिका आहे ती शिवसेनेच्या पाठीची राहण्याची भूमिका आहे धनुष्यबाणाच्या पाठीची राहण्याची भूमिका आहे ज्या पद्धतीनं गेल्या अडीच वर्षामध्ये एकनाथरावजी शिंदेसाहेब यांनी काम या महाराष्ट्रासाठी केलं लो, लोकांचा विश्वास त्यांच्यावरती आहे क्रांतिकारी निर्णय त्यांच्या माध्यमातून या महाराष्ट्रासाठी घेतलेले आहेत लाडकी बहीण ही क्रांतिकारी योजना त्यांच्या माध्यमातून जन्माला आली आणि जे काही लाडक्या बहिणींचा आशीर्वाद एकनाथरावजी साहेब यांच्या पाठीशी आहे ज्या पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये लाडक्या बहिणींच्या जोरावर महायुतीचं सरकार आलं त्याच पद्धतीनं आता देंगलूरमध्ये सुद्धा शिवसेनेचा नगराध्यक्ष आणि सर्व नगरसेवक या ठिकाणी धनुष्यबाणावरती निवडून येत आहेत तुम्ही तीन तारखेला पाहाल की शिवसेनेचा नगराध्यक्ष देगलूरमध्ये या ठिकाणी बसणार आहे आणि सर्व उमेदवार आमचे धनुष्यबाणाचे या ठिकाणी निवडून येत आहेत त्यासाठी सर्व उमेदवारांना शुभेच्छा देतो बेंगलोरच्या सर्व मतदार बंधू आणि भगिनींना मनापासून मी आवाहन करतो की उदया होणाऱ्या मतदानामध्ये धनुष्यबाण या निशाणेवरती आपण प्रचंड असं मतदान करू नगराध्यक्षासहित सर्व उमेदवारांना बहुमताने आपण निवडून घ्यावं असं मोठं आव्हान या ठिकाणी करण्यासाठी मी या देंगलोरमध्ये आलो आहे आणि या ठिकाणी रॅली चालू आहे रॅलीमध्ये त्याचे उत्साहाचं वातावरण आहे मला खात्री आहे की बेंगलूरमध्ये शिवसेनेचा सभा आहे तिकडे तर खरंतर भाजपामध्ये सुद्धा लाडकी बहीण योजना आहे हीच प्रचारामध्ये वापरली जाते आणि आपण आपल्या पक्षामध्ये ही योजना वापरली जाते म्हणजे लाडक्या बहिणीचा फायदा लोक कोणाला हवा लाडक्या बहिणीची योजना कुणा चालू केली ही लाडक्या बहिणींना माहीत आहे त्यासाठी लाडक्या बहिणींना सांगायची आवश्यकता नाही लाडकी बहीण ना लाडक्या भावाच्या पाठीची राहील आणि लाडक्या बहिणीचा भाऊ कोण आहे महाराष्ट्राला सांगायची कोणत राहील त्यासाठी निश्चित त्याचा फायदा आम्हाला होईल